व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आमच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वडापावची रेसिपी बनवणार आहोत. वडापाव सगळ्यांनाच आवडतो खायला. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. वडापाव बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी बटाटे उकडाय टाकलेले आहेत. तोवर आपण साहित्य बघणार आहोत. इथे मी लसूण सोलून घेतलेला आहे. इथे मी 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी अद्रक घेतलेला आहे. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी 2 कांदे कट करून घेतलेले आहेत. इथे मी लाल चटणी घेतलेली आहे. इथे मी जिरे मोहरी घेतलेला आहे. इथे मी हळद घेतलेली आहे. इथे मी मीठ घेतलेलं आहे. इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. इथे मी सोडा घेतलेला आहे. आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. अर्धा चमचा लाल चटणी घ्यायची आहे. अर्धा चमचा सोडा घ्यायचा आहे. अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहेत. अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे आणि त्यात पाणी घालून छानपैकी आपल्याला पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरवर 8 मिरच्या भांड्यामध्ये टाकलेल्या आहेत, अद्रक टाकलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे, जिरे टाकलेले आहेत आणि हे सगळं आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहेत. बटाटे उकडलेले आहेत. आता मी इथं बटाटे साल काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला ते हाताने बारीक करायचे आहेत. इथे मी कढई गरम करायला मांडलेली आहे. त्यामध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. इथे मी कांदा घातलेला आहे. इथे मी कढीपत्ता घातलेला आहे. बारीक केलेली मिरची मी त्यामध्ये टाकलेली आहे. इथे मी हळद अर्धा चमचा घातलेला आहे. मीठ अर्धा चमचा घातलेला आहे. बारीक केलेलं बटाटा आपण त्यामध्ये टाकणार आहोत. ते आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि बटाट्याच्या वरती झाकण ठेवून आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता आपलं बटाट्याचं तयार झाल्यानंतर आपल्याला त्याचे गोल गोल गोळे करायचे आहेत. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला मिरची तळून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला छोटे छोटे भज्यासारखे बेसन पिठाचे गोळे सोडून घ्यायचे आहे चटणी बनवण्यासाठी. त्यानंतर आपण सगळे वडे छानपैकी तळून घेणार आहोत. आता सगळे आपले वडे तळून झाल्यानंतर आपण चटणी करणार आहोत. त्यासाठी मी खोबरं चिरून घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि जो आपण भुगा घेतला होता तळून तो टाकायचा आहे आणि लाल चटणी टाकायची आहे आणि ते आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला वडापाव पूर्णपणे तयार झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला सगळी रेसिपी सांगितलेली आहे.